कागल तालुक्यातील पिंपळगाव खुर्द येथील नागरिकांची दीर्घकाळची घरकुलांसाठी जागा उपलब्ध करून देण्याची मागणी आता मार्गी लागण्याची शक्यता आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात घेतलेल्या आढावा बैठकीत गावठाण विस्ताराचा प्रस्ताव तयार करण्याचे स्पष्ट निर्देश दिले आहेत. कागल तालुक्यातील पिंपळगाव खुर्द गावात नागरिकांना घरकुलांसाठी जागा उपलब्ध नसल्यानं अनेक प्रस्ताव प्रलंबित होते. या पार्श्वभूमीवर मंत्री मुश्रीफ यांनी गावातील गायरान जागेवरून घरकुलांसाठी जागा उपलब्ध करून देत गावठाण विस्तार प्रस्ताव तयार करण्याचे आदेश दिले. बैठकीस जिल्हाधिकारी अमोल येडगे, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, उपजिल्हाधिकारी संपत खिलारी आणि अन्य अधिकारी उपस्थित होते. बैठकीत कागल शहराजवळील राष्ट्रीय महामार्गावरील खड्डे, सांडपाणी नालिकेची कामे, म्हाकवे आणि सिद्धनेर्ली येथील प्रशासकीय प्रलंबित कामाचा आढावा घेण्यात आला. संबंधित विभागांना तातडीनं दुरुस्ती आणि लिलाव प्रक्रिया पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या. हसन मुश्रीफ यांनी या सर्व कामाची कार्यवाही वेळेत पूर्ण करून नागरिकांना दिलासा देण्याचे आदेश दिले आहेत.